बातमी आहे बीडमधून. बीड जिल्ह्यामध्ये रविवारी रात्री आणि काल पहाटेपासून दिवसभर मुसळधार पाऊस पडला आणि त्यामुळे सोळा मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. बीडबद्दल आपण बोलतोय. आष्टी तालुक्यामध्ये सर्वाधिक म्हणजे पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला. आष्टीत सात गावांमधील एकावन्न नागरिक पुरामध्ये अडकलेले होते. त्यांच्या सुटकेकरता सैन्य दलाचं हेलिकॉप्टर बोलवण्यात आलं आणि राष्ट्रीय आपत्ती निवारण विभागाचे एकतीस जणांचे पथक यांनी जिल्ह्यात तळ ठोकलेला आहे. या पूर परिस्थितीमध्ये आष्टीत दोन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. अनेक ठिकाणी रस्ते आणि पूल वाहून गेलेले आहेत. वाहतूक पूर्णपणे कोलमडलेली आहे. जिल्ह्यात छत्तीस गावांचा संपर्कच पुरामुळे तुटलेला आहे. पूर परिस्थिती बघता बीड जिल्ह्यातील सगळ्या शाळा आणि महाविद्यालयं आज बंद ठेवण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनानं घेतलेला आहे. बीडमधली ही परिस्थिती आपण बघतोय. बीडमधल्या काही जिल्ह्यांना आता सर्वाधिक फटका बसलाय आणि त्यातला एक आहे आष्टी. आष्टीमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक घरांचं नुकसान झालंय, अनेक गावांचे संपर्क तुटलेले आहेत. काहींना तर एअरलिफ्ट करून त्यांची सुटका करण्यात आलेली आहे. S D R F, N D R F आष्टीमध्ये दाखल आहे आणि बचाव कार्य त्यांचं अविरतपणे सुरू आहे.
आमच्या गावामध्ये गेल्या शंभर ते दीडशे वर्षामध्ये एवढा कधीही कुणाला अ, पाऊस पाहायला मिळाला नाही, अ, जुने लोक सांगतात. पण आता प्रशासनाची आम्हाला मदतीची गरज आहे. घरामध्ये पाणी त्या ठिकाणी शिरलेलं आहे. प्रचंड शेतकऱ्यांचं, दुकानाचं अ, अतोनात असं नुकसान झालंय. जनावर त्या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेले आहेत. कांद्याचे भुसार अ, त्या ठिकाणी काही वाहून गेलेले आहेत. अ, अत्यंत त्या ठिकाणी सगळ्या गावामध्ये अ, वेगवेगळ्या वाड्यांनी त्यांनी गावामध्ये पाणी शिरलेलं आहे.